Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी बीडमध्ये आज कडकडीत बंद पाळला जातोय. तसं पाहिलं तर सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक दिली गेली होती आणि त्याच अनुषंगाने बीडमध्ये आपण पाहतोय कडकडीत बंदला सुरुवात झालेली. माझ्या पाठीमागं आपण पाहतोय, पाठीमागच्या दिशेला आपल्याला पाहायला मिळेल की अशा पद्धतीने हे जे बीड शहरातलं मुख्य मार्केट आहे, सुभाष रोडचं हे मुख्य मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये सगळीकडे शुकशुकाट पाहायला मिळतोय. कुठंही कुठलंही दुकान उघडलं गेलेलं नाही. आपण जर पाहिलं तर या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी देखील असते, मात्र आता कुठेही गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत नाही. याच मार्केटमध्ये ज्यावेळेस मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं, त्या हिंसक वळणानंतर याच मुख्य मार्केटमध्ये तोडफोड आणि जाळपोळीच्या देखील घटना घडल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवरती काल सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने समन्वयकांनी या सर्व दुकानदारांना आणि व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन सांगितलं बंद पार पाडण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं, अशा पद्धतीने देखील त्यांनी सर्वांना आवाहन केलं होतं आणि याच आवाहनाला प्रतिसाद देत आज बीडमध्ये हा जो बंद आहे तो सकाळपासूनच पाहायला मिळतोय. कुठल्याही दुकान उघडण्याची लगबग पाहायला मिळत नाही. रस्त्यावरती जी काही लोक सकाळी मॉर्निंग वॉकसाठी वगैरे जे आलेले लोक होते ती घराकडे जात असल्याचं चित्र पाहायला मिळते. एकंदरीतच जर आपण बीडमध्ये बघितलं तर बीडमध्ये मराठा आंदोलनाची जी धग आहे ती मोठ्या प्रमाणात होती. manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा आजचा हा पाचवा दिवस आहे आणि पाचवा दिवस असल्या कारणाने त्यांची प्रकृती देखील ढासळत असल्याचं बोललं जाते. त्या अनुषंगाने मराठा समाज आक्रमक झाल्याचं देखील चित्र आहे आणि एकंदरीतच याच पार्श्वभूमीवरती बीडमधील जो मराठा समाज आहे या मराठा समाजाने या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीने देखील सांगितलं गेलं होतं. विशेष म्हणजे या बंदला हँडल करण्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील अलर्ट आहे. रस्त्यावरती पोलिसांकडून पेट्रोलिंग देखील केली जाते. कालच पोलीस अधीक्षक यांनी सर्व जे पोलीस अधिकारी आहेत यांची बैठक घेतली होती आणि बैठक घेऊन या बैठकीच्या संदर्भामध्ये देखील त्यांनी सगळ्यांना सूचना दिल्या होत्या. ज्या मागच्या वेळेस जो अनुचित प्रकार घडला होता, जाळपोळीच्या तोडफोडीच्या घटना घडल्या होत्या, ज्यामध्ये काही राजकीय नेत्यांची घरं देखील जाळली गेली होती, ही पार्श्वभूमी असल्या कारणानं बीडमध्ये पोलीस प्रशासन अलर्ट आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये अशा पद्धतीने देखील प्रयत्न केला जातोय आणि या छोट्या मोठ्या ज्या घटना आहेत बारकाईने त्यावरती देखील लक्ष दिलं जातंय. मराठा आंदोलक ज्यावेळेस आता या मोर्चा या बंदला आवाहन करण्यासाठी रस्त्यावरती उतरतील त्यावेळेस त्यांच्यावरती देखील पोलीस प्रशासनाचं व्यवस्थित असं लक्ष असणार आहे. आणि या सगळ्या यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे जे अत्यावश्यक सेवा आहेत त्या अत्यावश्यक सेवांना परवानगी दिली गेली आहे. त्यामध्ये मेडिकल असेल, हॉस्पिटल असेल, त्याला उघडण्यासाठी परवानगी दिली गेली आहे आणि हीच परवानगी लक्षात घेता आज रस्त्यावर जे हॉस्पिटल असतील, मेडिकल असतील ते सुरू असल्याचं चित्र कुठेतरी पाहायला मिळते. मात्र एकंदरीतच या maratha आंदोलनामध्ये maratha समन्वयकांना काय वाटतंय, नेमकं त्यांनी कशा पद्धतीने या बंदसाठी आवाहन केलेलं आहे हे देखील आपण काही समन्वयकांना आणि त्याचबरोबर काही maratha आंदोलकांना विचारणार आहोत. त्यांनी या आंदोलनाच्या अनुषंगाने काय आवाहन केलेलं आहे हे देखील आपल्याला पाहायचं आहे. आणि हा जो बंद केला जातोय या बंदच्या पाठीमागे त्यांची काय भावना आहे, नेमकं कशाच्या कुठल्या कारणानं हा बंद केला जातोय. आज बंदला आव्हान दिल्यानंतर ज्या पद्धतीने व्यापाऱ्याने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता इथं रस्त्यावरती कुठलाही नागरिक पाहायला मिळत नाही. नेमकं काय सांगाल, आज हा बंद होतोय, कशा पद्धतीने तुम्ही याकडे पाहता, काय सांगाल?
आज जरांगे पाटील 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. समाजाच्या तीव्र भावना आहेत आणि जरांगे पाटलांची तब्येत खूप खालावलेली आहे. समाजाने हा बंद पुकारलेला आहे आणि शांततेच्या मार्गाने हा बंद होणार आहे. सकाळीच पूर्ण शहरामध्ये स्वयंस्फूर्तीने सर्व व्यापाऱ्यांनी बंद केलेले आहेत. कुठल्याही समाज बांधवांना मार्केटमध्ये फिरण्याची गरज पडली नाही, कारण सर्व समाजाने maratha समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. म्हणून maratha समाजाच्या ज्या भावना आहेत तशाच भावना इतर समाजाच्या आहेत, म्हणून संपूर्ण आज तरी शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये बंदला maratha समाजाचा पाठिंबा भेटत आहे.
मात्र मागच्या वेळेस जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या, त्या अनुषंगाने नेमकं maratha समन्वयकांनी आंदोलकांनी काय काळजी घेतली यामध्ये दुसरा आंदोलक घुसू नये म्हणून?
नाही, maratha समन्वयकांनी हे सांगितलेलं आहे की संपूर्ण इतर समाज पण maratha समाजाच्या बाजूने आहे, त्यामुळे इतर कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही. स्वयंस्फूर्तीनं सर्व व्यापाऱ्यांनी कालच पत्रक दिलेले आहेत की आम्ही वेगवेगळ्या संघटना आहेत, आम्ही बंदमध्ये सहभागी आहेत, त्यामुळं कुठल्याही व्यापाऱ्याला कुठलाही त्रास न होता स्वयंस्फूर्तीने पूर्ण बंद आहे आणि कुणीही बंद करण्यासाठी फिरणार नाही. स्वयंस्फूर्तीने सर्वत्र बंद पाळत आहेत.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही देखील या बंदच्या अनुषंगाने काल आवाहन केलेलं होतं, काय नेमके काय भूमिका?
बंदचं आवाहन व्यक्तिशः आम्ही कोणी केलेलं नाही. हा उत्स्फूर्त बंद आहे. समाजाने व्हॉट्सअप सोशल मीडियाच्या माध्यमातून येथे जे आमचे जरांगे पाटील 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची तब्येत वरची वर खालावत चाललेली आहेत आणि ते समाजाला, आमच्या समाज बांधवांना देखवत नाहीये आणि सरकारने दखल घ्यावी आणि जो सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आहे त्याची अंमलबजावणी करी यासाठी आमचे जरांगे पाटील उपोषण करत आहेत. आणि म्हणूनच हे समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे सोशल मीडियाच्या माध्यमातून बंद पुकारले आहे आणि सर्व जाती धर्माचा देखील आमच्या मागणीला, आमच्या बंदला पाठिंबा आहे. आणि आम्ही हा अहिंसा चौक आहे, अहिंसा चौकातूनच शांततेचं आवाहन करत आहेत. ज्या काय मागच्या घटना घडल्या आहेत जाळपोळीच्या, त्यात इतर समाजकंटक घुसले होते, ते आता देखील घुसू नाहीत. म्हणून आम्ही आमच्या समाज बांधवांना एकदम चांगली पद्धतीचे गाईडलाईन दिलेले आहेत, चांगल्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. अशा चुकीच्या घटना घडणार नाहीत ह्याची आम्ही देखील तंतोतंत काळजी घेत आहोत आणि हे बंद शांततेच आम्ही पाळणार आहोत.
आणि आमचं जे आंदोलन आहे आम्ही शांततेच्या मार्गानेच यशस्वी करून दाखवणार आहोत.
नाही, जरांगे पाटलांनी तर तसं पहिल्यापासूनच शांततेचा मार्ग स्वीकारलेला आहे. मात्र बीडमध्ये यापूर्वीची पाठीमागची पार्श्वभूमी बघितलं तर जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या. तशा घटना घडू नये म्हणून स्पेशली मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा समन्वयक असेल, यांनी काय नेमकं कशा पद्धतीची या ठिकाणी उपाययोजना केलेली आहे, काय काळजी घेतली?
मुळात पहिल्या दिवशीपासूनच मराठा समाजाने शांततेचं आणि संयमाचं आवाहन केलेलं आहे. या अगोदर काय झालं आणि ते कुणी केलं हे पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे. त्याबद्दल मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा सकल मराठा समाज असेल, अशा घटनाचा कधीही समर्थन करणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी जे 10 तारखेपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, त्यांची प्रकृती खालावत आहे. त्यामुळे आज जो काही महाराष्ट्र बंद आहे हा महाराष्ट्र बंद शांततेतच पार पाडणार आहे. याच्या अगोदरचे आंदोलन सुद्धा मराठा समाजाने शांततेने केलेले आहेत.
मात्र आपण जर पाहिलं तर हा बंद सुरुवातीला मराठा समन्वयकाकडून आला नाही, तर हा जनभावनेतून उत्स्फूर्त आला आणि त्यानंतर मराठा क्रांती मोर्चानं पाठिंबा दिला. म्हणजे लोकांमध्ये काय आज भावना आहे?
काल तुम्ही टीव्हीवर दृश्य बघितले असेल, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती काल चौथा दिवस होता, आज पाचवा दिवस आहे. प्रकृती खूप खालावली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांनी हा बंद पुकारला होता व या बंदला सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा व व्यापारी बांधवांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. कारण हा जो आंदोलन आहे हे शांततेचं आंदोलन आहे. या शांततेच्या आंदोलनामुळेच मराठा समाजाला न्याय मिळणार आहे.
मात्र जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात सरकार कशा पद्धतीची सरकारची भूमिका वाटते? का तर विशेष अधिवेशन घेणार होते, त्या अधिवेशनाचं नेमकं काय झालं, सरकारकडून काय बोललं जातं?
मुळात 26 तारखेला वाशी या ठिकाणी जो सरकारने मसुदा काढला होता तो मसुदा 15 आणि 16 तारखेला विशेष अधिवेशन बोलून आपण त्याच्यावर अध्यादेश काढू असं सरकारने वाशी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं आहे. आपण म्हणल्याप्रमाणे सरकार चालढकल करत आहे. सरकारने अधिवेशनाची तारीख 20, 25 किंवा मार्चमध्ये किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारची सरकार वल्गना करत आहे. सरकार सरळ सरळ मराठा समाजाची फसवणूक करत आहे, ते याच्यावरून दिसत आहे.
मात्र आता आचारसंहिता देखील लोकसभेच्या आचारसंहितेच्या अनुषंगाने देखील बोललं जात आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक पक्ष उमेदवार निवडण्यापासून या सगळ्या धावपळीमध्ये आहे. मग हे नेमकं आरक्षणाच्या बाबतीत सरकारची भूमिका कशी वाटते? या विशेष अधिवेशन देखील घेतलं जातं.
सरकार नुसतं भूलथापा देते. जवळजवळ 5 महिने झालं, आज देतो उद्या देतो, 2 महिने 4 महिने, कुठं 16 तारखेला अधिवेशन बोलवतोय, काय त्यांचं काय दिसेना, काहीच खरं दिसेना. मनोज जरांगे पाटील जे आमचे दादा आहेत ते आज 5वा दिवस आहे आमरण उपोषणाला, त्यांची तब्येत खालावली. ती तब्येत खालावल्यामुळं समाजात एक रोष निर्माण व्हायला लागला सरकारच्या विरोधात की सरकार कुठलीही 5 महिन्यापासून ठाम भूमिका घेत नाही, नुसतं भूलथापा देते आणि पळापळीचे रस्ते काढते. त्यामुळे मराठा समाज खूप नाराज झालेला आहे सरकारवर. आणि आज जी भावना आहे बीड बंद, महाराष्ट्र बंद जे पुकारले, स्वयंपूर्तीने पुकारलेले, सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे.
लोकांचा जनभावनेचा हा उद्रेक आहे. तसं पाहिलं तर 16 तारखेपर्यंत हरकती जो अध्यादेशचा मसुदा तयार केला होता त्याच्यावरती हरकती घेण्याचा 16 तारीख हे दिवस आहे. आणखी अवघे 2 दिवस उरलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी त्या अध्यादेश जो काढलेला गेलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही पालन करावं असं मुख्यमंत्र्यांनी देखील आवाहन केलं गेलं होतं. आज काय भूमिका आहे आंदोलनाचा जो पाचवा दिवस आहे उपोषणाचा, जरांगे पाटलांच्या तब्येतीकडे देखील पाहिलं जाते, काय वाटतं तुम्हाला?
आज जवळपास पाचवा दिवस आहे मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीचा. प्रकृती एकदम खालावलेली आहे आणि मराठा समाज त्यांची प्रकृती बघून अस्वस्थ आहे. जे सरकार जे आहे, सरकार चालढकल करते. सरकारनं आतापर्यंत 1 महिना, 2 महिने, 20 दिवस, 15 दिवस हा वेळ घेतलेला आहे. हा कंप्लीट भूल थापा देऊन समाजाला एकदम चालढकल, समाजाला मूर्खात काढण्याचं काम आहे. ज्या सर्वसामान्य मतदारांनी त्यांना मतदान केलेलं आहे तो मतदारही त्यांच्यावर नाराज आहे. समाजाची त्यांना एक विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जर बिघडली तर ह्या प्रशासनाला आणि शासनाला हे महागात पडेल.
अच्छा, आपण पाहतोय या सगळ्या मराठा आंदोलकांच्या जनभावना आहेत. विशेष आपण जर पाहिलं तर हे जे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे मनोज जरांगे पाटील यांचं, या उपोषणाच्या पार्श्वभूमीवरती आता पाचवा दिवस असल्यानं त्यांच्या तब्येतीच्या काळजीस्तव सगळा जो इथला मराठा समाज आहे, संपूर्ण महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे तो देखील आक्रमक भूमिका घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. आज बंदची हाक दिलेली आहे, या बंदला उत्स्फूर्त जनसामान्यातून ही बंदची हाक दिली असल्याचं देखील मराठा समन्वयक सांगतात. त्यामुळे एकंदरीतच या बाबतीमधली जी भावना आहे, जनभावना आहे, या जनभावनेचा विचार सरकारनं करणं गरजेचं आहे. जे 15 तारखेला विशेष अधिवेशन होणार होतं त्या अनुषंगाने देखील अद्यापर्यंत कुठलीही पावलं टाकत असल्याचं चित्र सरकार पाहत नाही. 16 तारखेला ज्या हरकती आहेत त्या हरकती संपणार आहेत आणि हरकती संपणार असल्याच्या हरकती घेण्याच्या संदर्भातला जो भूमिका आहे ती संपणार असल्याच्या कारणानं आता नेमकं या बाबतीमध्ये सरकार जो अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाचं संरक्षण करतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ज्या काही वाशीमधील जो मोर्चा होता त्या मोर्चाला संबोधित करताना eknath shinde यांनी बरेच काही आश्वासन दिले होते. ओबीसीच्या सवलती लागू करू, त्याचबरोबर जी नोकरी भरती आहे ती थांबवली जाईल. या सगळ्या मागण्यापैकी किती मागण्या पूर्ण झाल्या हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आज मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या उपोषणावरती ठाम आहेत आणि त्यामुळेच जे काही उत्स्फूर्त मराठा समाजातील काही तरुण आहेत त्यांनी या बंदला आवाहन केलं होतं आणि बंदला 100% कडकडीत प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळतं. माझ्या पाठीमागे आपण परत एकदा पाहू की हे जे मुख्य मार्केट आहे बीड शहरातलं सुभाष रोडचं मुख्य मार्केट आहे, माळवेसचं मार्केट आहे, त्याचबरोबर Jalna रोड आहे, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स, माने कॉम्प्लेक्स, ही जी सगळी मार्केट आहे या सगळ्या मार्केटमध्ये शुकशुकाट आहे, कुठलंही दुकान उघडलं गेलेलं नाही. त्यामुळं एकंदरीतच बीडमध्ये जर आपण पाहिलं तर या बंदला 100% कडकडीत बंदला प्रतिसाद मिळतोय. काल कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगानं प्रशासनानं जमावबंदीचे आदेश देखील लागू केलेले होते आणि त्यामुळं प्रशासन देखील अलर्टवरती आहे, कुठला अनुचित प्रकार घडू नये. पोलीस रस्त्यावरती आहेत, रस्त्यावरती उतरून पोलीस नागरिकांना देखील आवाहन करतायत. त्याचबरोबर आंदोलकांना देखील कालच पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असतील, यांनी सर्वांना तुमच्या मागण्या आहेत, तुम्ही मागण्या लोकशाही मार्गाने मागा, मात्र कायदा हातात घेतला त्याच्यावरती कारवाई केली जाईल अशी देखील प्रशासनाची भूमिका आहे. त्यामुळे एकंदरीतच या बंदच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर बीडमधलं जे वातावरण आहे, बीडमधले जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती शुकशुकाट आहे, येणारे जाणारी माणसं पाहायला मिळतात. मात्र ही देखील त्यांचं जे काही अत्यावश्यक सेवा आहे त्या अत्यावश्यक कामाच्या अनुषंगानं बाहेर रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळतात. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासनाचा देखील तगडा बंदोबस्त ठेवला गेलेला आहे. ज्या रस्त्यावरती मी उभा आहे, तुम्हाला मगाशी पण मी तीच गोष्ट सांगितली की याच रस्त्यावरती मागच्या वेळेस बंद पुकारण्यात आलेला होता आणि बंद नंतर हिंसक वळण लागलेलं होतं, हे आंदोलनाला गालबोट देखील लागलेलं होतं. तसा अनुचित प्रकार आता घडू नये या अनुषंगाने प्रत्येकानं काळजी घेतलेली. एकंदरीतच या सगळ्या बंदला बीडमध्ये कडकडीत प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळतंय. नेमकं या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये, maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुणबी प्रमाणपत्र आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे त्या संदर्भामध्ये सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे ती भूमिका देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. वैद्यकीय उपचाराला देखील त्यांनी नकार दिल्याचं सांगितलं गेलंय, त्याचबरोबर पाणी देखील घेतलं नाही. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रातील जो सकल मराठा समाज आहे त्यांना मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची देखील चिंता आहे. त्यामुळे सरकारनं maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये तात्काळ कुठला ना कुठला निर्णय घेणं गरजेचं आहे. मात्र याच अनुषंगाने जो बीड सह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदची सकल मराठा समाजाने जी हाक दिलेली होती त्या हाकेला बीडमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. रस्त्यावरती शुकशुकाट आहे, कडकडीत बंद पाळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.